आज गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी मी बेसन लाडू बनवलेले आहेत. हे लाडू बनवणं खूप सोपं आहे. एकदम दाणेदार आणि खाते वेळेस तोंडात न चिटकणारे असे हे बेसन लाडू आहेत. बेसन लाडू बनवण्यासाठी इथे मी दीड वाटी साखर घेतलेली आहे, थोडासा जायफळाचा तुकडा आणि दोन वेलची. हे सर्व मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी ह्या लाडूचं प्रमाण वाटीच्या प्रमाणात दाखवत आहे व खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ग्रॅमच्या प्रमाणात लिहून दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. बेसन पीठ भाजण्यासाठी जाड बुडाची कढई घ्या, जेणेकरून बेसन पीठ जळणार नाही. इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम करून घ्या. तूप गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला तीन वाटी बेसन पीठ मिक्स करायचं आहे. हे थोडंसं दाणेदार आणि रवाळ असं दळलेलं बेसन पीठ आहे. रवाळ बेसन पीठ लाडू बनवण्यासाठी घेतलं म्हणजे खाते वेळेस लाडू तोंडाला चिटकत नाहीत आणि ते लाडू एकदम खुसखुशीत होतात. बेसन पीठ आपल्याला स्लो गॅसवरती बारा ते चौदा मिनिट एकसारखं हलवत राहून भाजून घ्यायचं आहे. भाजते वेळेस येथे तुम्ही बघू शकता, ह्या बेसन पिठामध्ये तूप टाकल्यामुळे गाठी झाल्या आहेत. त्या गाठी अशा हळूहळू फोडून घ्यायच्या आहेत. बेसन पीठ जसं जसं भाजल्या जाईल तसं तसं गॅसची फ्लेम अजून कमी कमी करत जा. आता हे बेसन पीठ भाजून जवळपास आठ मिनिटे झालेली आहेत. इथे मी गॅस पूर्णपणे कमी केलेला आहे. अजून चार मिनिट आपल्याला हे बेसन पीठ असंच एकसारखं हलवत राहून भाजून घ्यायचं आहे. बेसन पिठाचा चांगला खमंग वास येत आहे. तुम्ही बेसन पीठ भाजायला घेतल्यानंतर ते भांडं किती जाड आहे, किती पातळ आहे ह्यावर देखील पीठ भाजण्याचा वेळ कमी जास्त होऊ शकतो. आता बेसन पीठ भाजून झालेलं आहे. गॅस मी पूर्णपणे बंद केलेला आहे. ह्या गरम कढईमध्येच आपल्याला ही वाटून घेतलेली साखर घालायची आहे. गरम कढईमध्येच ही वाटून घेतलेली साखर घातल्यामुळे साखरेला थोडासा ओलसरपणा येईल आणि अगदी कमी तुपामध्ये हे लाडू एकदम मऊ असे होतील.
मिनिटानंतर हे बेसन पीठ आणि साखरेचं मिश्रण एका दुसऱ्या भांड्यात काढून घ्या. आता हे मिश्रण आपल्याला लाडू बांधता येईल व हाताला त्याचा गरमपणा सहन होईल एवढंच थंड करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आता बऱ्यापैकी थंड झालं आहे, पण हे मिश्रण पूर्णपणे गार करून घेऊ नका. पूर्णपणे हे मिश्रण थंड झालं तर मिश्रण खूप कोरडं होईल आणि लाडू बांधता येणार नाही. आता हे मिश्रण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, हातात सहज घेता येत आहे. हे मी साखरेचं आणि बेसन पिठाचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करा. आता हे साखरेचं आणि बेसन पिठाचं मिश्रण चांगलं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता हे मिश्रण थोडंसं कोमट असतानाच आपल्याला ह्याचे पाहिजे त्या आकारात गोल गरगरीत असे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काजू, बदाम असे ड्रायफ्रूट्स मिक्स करू शकता. इथे मी साधेच बेसन पिठाचे लाडू बनवत आहे. खातानी तोंडामध्ये न चिटकणारे व एकदम खुसखुशीत दाणेदार असे हे बेसन पिठाचे लाडू खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर ह्या रेसिपीला लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.